तर नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे फर्स्ट पॉडकास्टमध्ये. तर आजचा जो आपला पहिला पॉडकास्ट होणार आहे, तर त्याचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की जी युवा पिढी आहे ते सध्या खूप विचार करते या गोष्टीबद्दलच. तर ती गोष्ट म्हणजे दहावीनंतर काय करावं, डिप्लोमा की बारावी? तर यासाठी या या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत जोडलेले आहेत विवेक चव्हाण सर, की जे म्हणजे ज्यांनी डिप्लोमा होल्डर आहेत ते आणि त्यांनी आपल्या लाईफमध्ये खूप साऱ्या गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत. तर आज आज त्यांनी आपल्याला पॉडकास्टची संधी दिली, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद सर तुमचे. तर मी मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला हे सांगू इच्छितो की सर, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्यावं आणि त्यानंतर ही एक गोष्ट सांगावी की तुम्ही का डिप्लोमा घेतला, बारावी का नाही?
सर्वात आधी मी सांगतो की मी पुण्याचा आहे आणि पुण्यातच मी डिप्लोमा केला DY Patil कॉलेजकडून. आणि त्याचं रिझन असं होतं की मला माझी स्ट्रीम मी आधीच डिसाईड केली होती की मला कुठं जायचं आहे. ते मी ॲक्च्युली नववीमध्येच मला एक ॲम्बिशन होतं सिव्हिलचं, आर्किटेक्टचं, डिझाईनचं आणि मी स्केचेसमध्ये पण थोडं डिसेंट होतो. त्यामुळं मी ते चूज केलं फील्ड ॲज अ फील्ड. आणि हे नववी दहावीमध्येच असताना चूज केल्यामुळं मला कळालं की आपण डिप्लोमा घेऊ शकतो.
ओके, म्हणजे सर तुम्ही नववीला असतानाच ठरवलं होतं की तुम्हाला डिप्लोमा करायचा आहे म्हणून ते.
हो.
की डिप्लोमा तुम्ही म्हणजे स्वतःहून घेतला का तुम्हाला फॅमिलीने फोर्स केला की नाही, तू डिप्लोमाच कर आता?
नाही, फॅमिली थ्रू काही प्रेशर नव्हतं. महत्त्वाचं म्हणजे तुमचे गट्स असले पाहिजे, तुमचं कॉन्फिडन्स असला पाहिजे स्वतःवर की आपल्याला काय करायचं आहे. कुठल्या बाहेरच्या प्रेशरवर तुम्ही डिसिजन घ्या असं मी म्हणणार नाही. तर हां, मी असंच म्हणेल की काही प्रेशर नव्हतं पॅरेंट्सचं. त्यांना त्यांना पण जे पाहिजे होतं तेच त्यांनी ॲडवाईस दिला की हां, ठीक आहे, तुला ते करायचं आहे तर तू जाऊ शकतो पुढं, तुला कॉन्फिडन्स आहे तर जा. तर तसा कॉन्फिडन्स असला पाहिजे डिसिजनमध्ये. नंतर रिग्रेट करून काही फायदा होत नाही. त्यामुळं डिसिजन आणि गट्स हे इम्पॉर्टंट आहे, कॉन्फिडन्स.
तर असा डिसिजन आहे की जर तुम्ही डिप्लोमा घेतलाय तर डिप्लोमामध्ये तुमची लर्निंग जी होती, म्हणजे जी शिकण्याची पद्धती होती, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता कम्पेअर टू 11वी 12वीचे जे मुलं आहेत त्यांची?
तर सगळ्यात बेसिक कन्सेप्ट म्हणजे सगळं जे काही सेक्टर तुम्ही निवडलाय त्या निगडीतच सगळा अभ्यासक्रम असतो. सगळं टेक्निकल असतं. 11वी 12वीमध्ये तुम्हाला विविध सब्जेक्ट्स असतात. त्याचं थेअरी नॉलेज मोस्टली थेअरीज असतं, प्रॅक्टिकल असतं पण मोस्टली थेअरीज असतं. तसं जर तुम्ही डिप्लोमाचं बघायला गेला तर तुम्हाला प्रॅक्टिकल भरपूर असतात, असाइनमेंट्स असतात, प्रोजेक्ट्स असतात, वर्कशॉप्स असतात आणि साईट व्हिजिट्स असतात. मग हे जर तुम्हाला पाहिजे असेल एकत्र ऑल इन वन पॅकेज तर डिप्लोमा तुम्ही करू शकता. तुम्हाला सगळं एक्सप्लोअर करता येईल आणि ॲट the end तुम्ही जॉब रेडी व्हाल, तसा तुमचा एक्सपिरियन्स तयार होईल डिप्लोमामध्ये, टेक्निकल नॉलेज तुमचं वाढेल, बेसिक वाढेल. आणि 11th 12th करत असाल तर तुमचं थेअरी नॉलेजच वाढेल, पण प्रॅक्टिकलमध्ये मग तो दम राहणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे जर तुमचं जर आत्ताच ठरलेलं आहे की तुम्हाला इंजिनिअरिंग फील्डच पुढे जाऊन करायची आहे, तर त्यामुळे तुम्हाला डिप्लोमामध्ये बरोबर आहे की एक रिअल वर्ल्ड जो म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज आहे हे मोस्ट ऑफ the time दिलं जातं. कारण की आता मी 11वी 12वी केलेली आहे आणि मला माहिती आहे 11वी 12वीमध्ये थेरॉटिकल नॉलेजच जास्त आहे. तर या गोष्टीबद्दल मी सर तुमच्याबरोबर ती सहमत आहे की जर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही निश्चितच डिप्लोमा घेतला पाहिजे. सर, आता याच्यानंतरचा जो मुद्दा होता तो असा होता की खूप सारे मुलं आहेत हे डिप्लोमामध्ये आता ऍडमिशन घेतील व्हिडिओ बघून, तर मग डिप्लोमाचं ऍडमिशन कोणत्या कॉलेजमध्ये होतं हे मॅटर करतं का? कारण की इन the end जेव्हा डिग्रीला आपण जाणार आहे तेव्हा आपण चांगलं कॉलेज घेऊ असं मुलं ठरवतात. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
सी, प्रत्येक ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही कुठलं कॉलेज निवडता हे एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण कॉलेज तुमचं चांगलं असलं पाहिजे आणि सगळ्यात मध्ये तुमचं प्लेसमेंट सेल जे कॉलेजचं असतं ते चांगलं पाहिजे, त्या कॉलेजचे किती कंपनीसोबत टायअप्स आहे हे कळलं पाहिजे. तर हा डिप्लोमाचं ॲडमिशन पण तेवढंच महत्त्वाचं असतं जेवढं तुमचं डिग्रीचं ॲडमिशन आहे. तर त्यावेळेस पण त्यावरती पण फोकस केला पाहिजे स्टुडंट्सनी आणि शक्यतो चांगल्या कॉलेजच्या दृष्टिकोनानेच तुम्ही ॲडमिशन घ्या असं मी म्हणेल.
Correct, correct. म्हणजे कॉलेज पण मॅटर करतं, असं नाही धरून चालणार की आपण डिप्लोमा कोणत्याही कॉलेजमधून केला तरी तो चांगला आहे असं कधी समजू नये, हे मात्र खरं आहे सर. आणि त्याच्यानंतर असे खूप सारे मिथ्स आहे सर की 12वीला जास्त मोठं आहे असं समजलं जातं आणि डिप्लोमाला असं कमी दर्जाचं समजलं जातं, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, हा पूर्णपणे मिसकन्सेप्शन आहे. असं का म्हणलं जातं मला तर अजून काही समजलं नाही. कारण डिप्लोमा एक अशी गोष्ट आहे, जर तुमचा गोल आणि तुमचं जर फील्ड तुम्ही कॉन्फिडंटली तुम्ही ठरवलं आहे, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठं जायचं आहे, तर त्यासारखं एक स्टार्ट बूस्ट स्टार्ट म्हणतो ना, हां, तो एक भेटतो आणि तुम्हाला plus technical knowledge, practical knowledge अशा लेवलचं भेटतं जे की 11th-12thला भेटत नाही. तुम्ही असं जॉब रेडी होऊन बाहेर पडता डिप्लोमा झाल्यानंतर. तर हा मिसकन्सेप्शन आहे.
तुम्हाला काय वाटतं की कोणत्या मुलांनी सिरियसली डिप्लोमा केला पाहिजे 12वी ऐवजी?
त्या मुलांनी घेतलं पाहिजे ज्यांचा कॉन्फिडन्स फुल आहे फील्डवरती, त्याच्या फ्युचर स्कोपवरती. त्या मुलांनी 100% डिप्लोमा थ्रू गेलं पाहिजे. आणि ज्या मुलांना टाईम हवा आहे की हां मी अजून शिकेन, त्यानंतर 2 वर्ष 11वी 12वी करून मग डिसिजन घेईल, तर ते घेऊ शकतात 11वी 12वी. पण ज्यांचं फिक्स आहे ते ऑलवेज गो फॉर डिप्लोमा.
बरोबर आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी आत्ताच ठरवलंय की ज्यांना इंजिनिअरिंग करायची आहे किंवा जे प्रोफेशनल डिग्री घ्यायची आहे तर त्यांनीच डिप्लोमा करा. जर ज्यांचा अजून फिक्स नाहीये की मला इंजिनिअरिंग खरंच करायची आहे का, इंजिनिअरिंग का करायची आहे, तर त्यामुळे त्यांनी 11वी 12वी निश्चित करा. येस सर, हे जे उत्तर होतं हे अगदी बरोबर होतं. आणि हा जो व्हिडिओ आहे हे खूप सारे पॅरेंट्स पण बघताय, तर मग ते जे पालक जे आहेत की ज्यांना वाटतं आपल्या मुलाचं भवितव्य हे चांगल्याच ठिकाणी घडवावं, तर त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
सी, पालकांना, most of the middle class पालकांना असं असतं की शिक्षण झालं पाहिजे आणि मोस्ट ऑफ the पालकांचं असं असतं की बाबा हां, 11वी 12वी तर होऊ दे, त्यानंतर बघूयात काय असेल ते. पण मी असं सांगेल की सध्या फास्ट ग्रोईंग डेव्हलपिंग कंट्री आहे, टेक्नॉलॉजी पण डेव्हलप होती आहे. तर तुम्ही फ्युचर, आता नवीन नवीन इनोव्हेशन होतात आहे, फ्युचरमध्ये भरपूर सारे मॉडर्न गोष्टी येतात आहे, त्यावर फोकस राहू दे थोडा. मुलांना पण कॉन्फिडन्स, त्यांचं पण बोलणे का, त्यांना कशात इंटरेस्ट आहे हे बघा. त्यानुसार त्याचं त्या त्या ज्या फील्डमध्ये फ्युचर आहे का हे बघा. त्यानुसार डिसिजन घ्या. कुणाच्या रिलेटिव्स अशा कोणाची पिअर प्रेशरमध्ये येऊ नका. तुम्ही स्वतः कॉन्फिडंट राहा, तुमच्या पाल्याला कॉन्फिडंटमध्ये आणा आणि त्यानंतर डिसिजन घ्या. टाईम घ्या. दहावीनंतर तुम्हाला भरपूर टाईम भेटतो डिसाईड करायला, तर तो टाईम पूर्णपणे युटिलाइज करा. सगळं त्या डिसिजनवर डिपेंड करतं तुमच्या मुलाचं फ्युचर आणि मगच डिसाईड करा, असं म्हणेल मी.
बरोबर आहे sir. Thank you so much sir, की तुम्ही जे इन्साइट्स दिले, की कारण की डिप्लोमा केलेल्याच विद्यार्थ्याकडून आपण समजू शकतो की डिप्लोमा करणं हे किती महत्वाचं होतं 12वी ऐवजी. तर धन्यवाद सर तुम्ही वेळ दिल्याबद्दल. व सगळ्या पालकांना आणि मुलांना एवढी विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा की जेणेकरून त्यांना त्यांच्या लाईफचा लवकरात लवकर चांगला डिसिजन घेता येईल. Thank you, thank you so much sir.
Thank you.